आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी ग्रामपंचायतीत चार कोटी बेचाळीस लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी ग्रामपंचायत अधिकारी बी डी. पाटील यांचे निलंबन करून विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात आली आहे. या प्रकरणी सरपंच हरिश्चंद्र राठोड, उपसरपंच आर बी जाधव यांच्यावर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत कलम एकोणचाळीस एक प्रमाणे कारवाईच्या अनुषंगाने नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनात सुनावणी ठेवण्यात आली आहे. दक्षिण सोलापूरचे गटविकास अधिकारी, फताटेवाडी येथील विस्तार अधिकारी, विद्यमान व तत्कालीन ग्रामसेवक तक्रारदार विनोद चव्हाण यांच्यासह सरपंच, उपसरपंच यांना उपलब्ध कागदपत्रांसह उपस्थित राहण्याचे जिल्हा परिषद सामान्य प्रशासन विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी सूचित केले आहे. फताटेवाडी ग्रामपंचायत अपहार प्रकरणी यापूर्वी ग्रामपंचायत अधिकारी, विद्यमान सरपंच, उपसरपंच यांच्यावर दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फताटेवाडी ग्रामपंचायतीतील अपहार प्रकरणी अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस अशा दोन सुनावण्या ठेवण्यात आल्या होत्या. या दोन्ही सुनावण्यास सरपंचांसह उपसरपंच गैरहजर राहिले. तिसरी सुनावणी नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठेवण्यात आली. या सुनावणी संबंधित सरपंच, उपसरपंच, तक्रारदार गैरहजर राहिल्यास संबंधितांचे काही म्हणणे नाही असे गृहीत धरून अहवाल विभागीय आयुक्त कार्यालयात सादर करण्यात येणार असल्याचे स्पष्टीकरण जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहे.